एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता शहर पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने समता प्रतिष्ठानतर्फे एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी अकरा ते दोन या कालावधीत शहर पोलीस ठाण्यात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिराचे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या हस्ते आणि दामिनी पथकाच्या महिला P S I Chhaya Patil, P S I Sandeep Darwade, Roshan Nikam, Suresh Sonawane यांच्या उपस्थितीत प्रतिमा पूजन करीत उद्घाटन करण्यात आले. सदर शिबिरात शहर पोलीस ठाण्यातील महिला पोलीस आणि पुरुष कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहात रक्तदान केले. पोलीस बांधवांना आपल्या सेवेमुळे रक्तदान करण्यासाठी वेळ मिळत नसल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी के के पाटील यांच्या संकल्पनेतून सदर शिबिराचे शहर पोलीस ठाण्यात आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरासाठी स्वर्गीय मुकेशभाई पटेल ब्लड बँकच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.